Washim जिल्हा अतिसंवेदनशील म्हणून ओळखला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिरवणुकीवर हल्ला तसेच दलितांवर अन्याय झाल्याच्या बऱ्याच घटना येथे घडल्यात. मात्र रिसोड तालुक्यातील वाघी खुर्द येथे हिंदू, मुस्लिम, बौद्ध बांधवांनी एकत्र येत क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या गुरु शिष्याची जयंती मिरवणूक काढून राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिलाय. 15 एप्रिल रोजी रिसोड तालुक्यातील वाघी खुर्द येथील ज्येष्ठ मुस्लिम बांधव शेख रशीदभाई शेख सम्मद यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित मोफत पुस्तक वाटप उपक्रम राबवलाय आणि त्यांनी उत्सव समितीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती रऊफभाई यांच्या हस्ते भेट दिली. माजी पंचायत समिती सदस्य सुधाकर मोरे, पोलीस पाटील शेख शेगीर यांच्या हस्ते पंचशील ध्वजारोहण करण्यात आलं. महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून प्रतिमेची वाजत गाजत गावातून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीची सांगता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर करण्यात आली. यावेळी ठाणेदार हरीश गवळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक कमलेश खंडारे, पोलीस कर्मचारी संतोष पाईकराव यांची समायोजित भाषणे झाली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सिद्धार्थ भालेराव यांनी केलंय, तर आभार हिंदू बांधव बालाजी शेवाले यांनी मानले. वाघी खुर्द येथील ग्रामस्थांनी गुरु शिष्याची जयंती एकत्रित साजरी करून राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिलाय.
बंधुजन हो, आज 15 एप्रिल म्हणजे 14 एप्रिल हा बाबासाहेबांचा जन्मदिवस आज आपण 15 एप्रिलला साजरा करत आहोत. तसं पाहिलं तर कुणी म्हणायचं की हे बाबासाहेब बौद्धाचे आहेत, परंतु आपलं गाव जे आहे ते खेडे वस्ती आहे, परंतु सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन म्हणजे हे बौद्धाचाच म्हणजे की एक जयंती नसून संपूर्ण गावाची आहे, अशा प्रकारचं वातावरण आपल्या या छोट्याशा खेड्यामध्ये निर्माण झालेलं आहे. सर्व बौद्ध धर्म, हिंदू धर्म, तसेच आमच्या इथे गोपाळ समाज आहे, मुस्लिम समाज आहे, पाटील समाज आहे, देसाई समाज आहे आणि तसेच मातंगसुद्धा आहेत आणि सर्व मिळून सर्व जातीचे एकत्र येऊन हे एक मोठी मिरवणूक या ठिकाणी काढण्यात आली आणि आम्हाला सर्व गावाने सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्व गावांचे आभार मानतो आणि पुढील सुद्धा असं सहकार्य आम्हाला लाभेल ही अपेक्षा बाळगतो.
प्रतिनिधी विनोद तायडे, NTV news Marathi, Washim.